आत्ताच्या घडीची सर्वात मोठी राजकीय ब्रेकिंग न्यूज. मोखावणे कसारा लोकनियुक्त सरपंच प्रकाश वीर यांची आरपीआय पक्षातून जाहीर हकालपट्टी. लोकनियुक्त सरपंच प्रकाश वीर यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षातून जाहीर हकालपट्टी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. शहापूर तालुका आरपीआय अध्यक्ष जयवंत थोरात यांनी याबाबत प्रसिद्धी पत्रकाद्वारे अधिकृत घोषणा केली असून पक्षाच्या धोरणाच्या विरोधात काम केल्याचा ठपका ठेवत कारवाई करण्यात आल्याच्या पत्रकात नमूद करण्यात आले. ही हकालपट्टी तालुका कार्यकारिणीच्या बैठकीत निर्णय घेऊन करण्यात आली असून पक्षशिस्तीला बाधा पोहोचवणाऱ्या कृतीमुळे हा कठोर निर्णय घेण्यात आल्याचे जयवंत थोरात यांनी स्पष्ट केले. या घडामोडीमुळे शहापूर तालुक्यातील स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली असून पुढील राजकीय हालचालींकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
शहापूर तालुक्याच्या वतीनं मी सप्रेम जयभीम करतो. कसारामध्ये ज्या सरपंच प्रकाश वीर यांच्याबाबत ज्या चर्चा चालू होत्या, त्या चर्चा संदर्भात आम्ही कसारा विभागातील सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केली. सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चा करून आम्ही शहापूर तालुक्याने निर्णय घेतलेला आहे का प्रकाश वीर हे वारंवार पक्षाच्या विरोधात काम करत आहेत, पक्षाचे आदेश पाळत नाहीत, म्हणून आम्ही त्यांना आरपीआय पक्षातून आम्ही त्यांची जाहीर हकालपट्टी करतोय. हे समस्त त्यांना जाहीर असावे. तरी प्रकाश वीर यांनी याची दखल घ्यावी आणि भविष्यामध्ये आरपीआय पक्षाचा सरपंच म्हणून कुठेही त्यांनी वावरू नये. तसेच त्यांनी पक्षाचं ते प्रोटोकॉल आहे, त्या प्रोटोकॉलप्रमाणे न वागल्यामुळं आम्ही आज त्यांची पक्षातून हकालपट्टी करत आहोत. जय भीम.
MASHAL news, Kasara.